नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील हरभरा बाजारभाव. हिंगोली असेल, जळगाव असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, अमरावती असेल. आज महाराष्ट्रात सर्वाधिक हरभरा बाजारभाव मिळाला आहे जळगाव या ठिकाणी 8800 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा हरभरा बाजारभाव आपण जाणून घेऊया. मध्ये मुंबई, पुणे असेल, तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणी सरासरी बाजारभावाचा अंदाज जर घेतला तर 6000 ते 9000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हरभऱ्यामध्ये प्रमुख महाराष्ट्रात 2 ते 3 प्रजाती आहे. याच्यामध्ये पहिली प्रजाती आहे काबुली हरभरा, तसेच गरडा हरभरा, चाफा हरभरा, गोल्डन हरभरा, लोकल हरभरा. महाराष्ट्रात हरभऱ्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीनुसार वेगवेगळे बाजारभाव आहे. महाराष्ट्रात जे काही काबुली चना रेट आहे हे सध्या 8000 ते 9000 रुपये आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक काबुली चना रेट जो मिळाला आहे तो मिळाला आहे जळगाव या ठिकाणी 8800 ते 9000 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सरासरी बाजारभाव 70, 80, 90 रुपये प्रति किलोप्रमाणे आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील दुधनी 155 क्विंटल आवक आले 5600 ते 6100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. दुधनी शहरामध्ये 56 ते 61 रुपये सरासरी दर दुधनी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी एकूण आवकचं बघितली तर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट धुळे 159 क्विंटल आवक आले 5400 ते 6500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्यानंतर जळगाव 60 क्विंटल आवक आले 8000 ते 8800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जळगाव शहरामध्ये आपल्याला आज पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केटमध्ये जळगावचा समावेश होत असतो. सरासरी दरपेक्षा जास्त दर या ठिकाणी आहे. मुरुम 300 क्विंटल आवक आले 6000 ते 8100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुरुम शहरामध्ये आजच्या मितीला हरभऱ्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुणे 45 क्विंटल आवक आले 6200 ते 8200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये सरासरी काबुली चना रेट आजच्या मितीला आहे. कारंजा 1500 क्विंटल आवक आले 5400 ते 5800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये सरासरी आजच्या मितीला हरभऱ्याला बाजारभाव आहे. महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचं मार्केट असणारा उमरेड 1790 क्विंटल आवक आले 5600 ते 6100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड शहरामध्ये 56 ते 61 रुपये बाजारभाव आपल्याला आज पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट सिंधी सेलू 990 क्विंटल आवक आले 5500 ते 5900 रुपये सरासरी दर महाराष्ट्रातील सिंधी सेलू मार्केटमध्ये आहे. महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर हरभरा बाजारभाव जामखेड 5600, सावनेर 5700, परतूर 5800, कर्जत 5300, सेनगाव 5700, शेवगाव 5700, सिंधी 5800, सिंधी सेलू 5800, दुधनी 5900, उमरेड 5800, तसेच मुरुम 8500, शेवगाव 5500, धुळे 5500, गंगापूर 5600, उमरेड 5800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे.
तसेच अंबड 7050, देऊळगाव राजा 5500, यावल 5300, शेवगाव 5700, सिंधुसेलू 5800 रुपये, दुधनी 5900 रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला आहे. माजलगाव 5400, पुणे 8500, अकोला 5700, चिखली 5700, वडज 5700, छत्रपती संभाजीनगर 5700, उमरगा 8100 रुपये. हे होते महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव. आपल्या परिसरात हरभऱ्याला बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करून ठेवा, जेणेकरून हरभरा, तूर, मका, सोयाबीन यांचे लेटेस्ट रेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी आपल्याला पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करून कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.